आणि आता बाप्पा संदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. पूर्वी गणेशोत्सव म्हटलं की या दहा दिवसात अनेकविध प्रकारे हे कला सादर करण्याची एक नामी संधी असते. अनेक सामाजिक संदेश देणारी नाटकं दाखवून समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न व्हायचा. अशाच कलांचं सादरीकरण गेल्या पंचवीस वर्षांपासून Pune जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील भोकर वस्तीमध्ये सुरू आहे. इथलाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
ठिकठिकाणी गणपती मंडळ जी आहेत ते वेगवेगळे देखावे तयार करत असतात आणि ते सादर करत असतात. आणि गणपती जो कलांचा अधिपती आहे, चौसष्ट कलांचा अधिपती म्हटलं जातं आणि त्याच्यामुळेच गणेशोत्सव काळामध्ये अनेक कलाकार घडले जातात आणि समाजाला वेगवेगळा संदेश देण्याचा या गणेशोत्सवादरम्यानच प्रयत्न केला जातो. असाच प्रयत्न गेल्या अनेक वर्ष जे करतायत ते ज्ञानेश्वर भोर, ते हे सगळं नाटक बसवतात आणि याच्यामधून समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करतात. काय तुम्ही ही नाटकांची परंपरा आहे, कशा पद्धतीने नाटकं बसवता?
माझं नाव ज्ञानेश्वर भोर. अ, हे नाटक आम्ही जवळ पंचवीस वर्षापासून बनवतो. वेगवेगळे धार्मिक, सामाजिक, ऐतिहासिक देखावे आम्ही दाखवत आलोय आतापर्यंत. आणि ह्या वर्षी स- इंद्रायणी वाहते म्हणून थांबते ही हा देखावा आम्ही पहिल्यांदाच एवढा मोठ्या प्रमाणात बसवला.
दरवर्षी हे जी निवड असते म्हणजे विषयांची, ती कशी केली जाते, कलाकारांची निवड कशी केली जाते आणि एकूणच ह्या सगळ्यांचा परफॉर्मन्स आम्ही पाहतोय की अगदी लहान मुलांपासून तो करण्याचा कसा प्रयत्न असतो?
अ, ही स्टोरी बसवताना जवळ दोन तीन महिने लागतात. अगोदरच आपल्याला मला जी कल्पना सुचते त्या पुस्तकांचं वाचन करायचं आणि वाचन करून, आता हे कसं एका खूप मोठा आहे इतिहास याचा, काय पण वाचन करून त्याचे भाग छोटे छोटे भाग करून आज बघितलं असेल तुम्ही का हे तीन भागात मी ते बसवलं होतं, तीन चार भागामध्ये होत होते टोटल. तर त्याचं ते कमीत कमी कसं करता येईल ते कमीत कमी करून आम्ही स्टेजवर ते दाखवतो. आणि कलाकारांची निवड म्हटलं तर ते प्रत्येक मुली मुलं हे सगळे कलाकार डोळ्यासमोर आणायचे, याला हा याला हे पात्र कोणतं पात्र द्यायचं, ह्या मुलीला कोणतं द्यायचं, हिला कोणतं द्यायचं, हे असं ते कल्पना करून किंवा तिचं रेशल घेऊन ते आम्ही ठरवतो.
आणि निश्चितच आपण वाटणार देखील नाही की ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने हे नाटकाचं सादरीकरण होतं आणि याच्यामधूनच पुढे हे कलाकार घडत असतात. निश्चितच गणेशोत्सवादरम्यानचं हे जे व्यासपीठ आहे तेच कलाकारांचं व्यासपीठ असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Avinash Pawar, N D T V Marathi, Valti, Pune.